सोलापुरात रविवारची पहाट अतिशय दुःखद आणि धक्कादायक घटनेने उजाडली. अक्कलकोट रोड एमआयडीसी मधील एका टेक्स्टाईलला भीषण आग लागून या दुर्घटनेत तब्बल आठ जणांचा बळी गेला. त्यामुळे संपूर्ण सोलापूर शहर हळहळले. या गंभीर घटनेनंतर त्या भागामध्ये सुरक्षेचे अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. दरम्यान या प्रकरणी खासदार प्रणिती शिंदे या आक्रमक झाल्या असून त्यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन दिले आहे. या निवेदनाद्वारे मुख्यमंत्री फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे मागणी केली की सोलापूर येथील अक्कलकोट रोड औद्योगिक वसाहतीतील कारखान्यांना वारंवार शॉर्ट सर्किटमुळे लागणारी आग आणि त्यामुळे होणारे प्रचंड प्रमाणातले नुकसान याकडे शासन व प्रशासन गांभीर्याने लक्ष का देत नाही? या भागात औद्योगिक वसाहत आणि नागरी वसाहतींना एकाच वीज उपकेंद्रातून वीज पुरवठा केला जातो. विजेचा दाब कमी अधिक झाल्यानंतर शॉर्ट सर्किट होऊन कारखान्यांमध्ये आग लागण्याचे प्रकार या अगोदरही बऱ्याच वेळा झाले आहेत, परंतु त्यामध्ये आतापर्यंत जीवितहानी झाली नव्हती. आज घडलेल्या घटनेत मोठ्या प्रमाणात जीवितहानी झालेली आहे. आता तरी शासनाचे डोळे उघडणार आहेत की नाही? आज घडलेल्या घटनेत एकाच कुटुंबातील चार जण आणि चार कामगार अशा आठ जणांचा आगीत होरपळून मृत्यू झाला. या भागात आम्ही महानगरपालिकेकडे पाठपुरावा करून तात्पुरत्या स्वरूपाची अग्निशामक दलाची गाडी उभा करण्याची सोय केली होती, जेणेकरून आग लागण्याची घटना घडल्यावर पहिली गाडी तात्काळ पोहोचू शकेल. तरीही प्राथमिक सोय उपलब्ध असताना देखील आगीचे एवढे रौद्र रूप कसे काय धारण केले याची चिंता वाटते. आम्ही वारंवार लागणाऱ्या आगीच्या घटनांबद्दल विधानसभेत आवाज उठवला आहे, तरीही शासनाने याकडे गांभीर्याने लक्ष दिलेले नाही. मनपा प्रशासनानेही याकडे दुर्लक्ष केले. जिल्हा नियोजन मंडळाच्या बैठकीत अक्कलकोट औद्योगिक वसाहतीतील कारखान्यांमध्ये वारंवार लागलेल्या आगीच्या घटनांचे लक्ष वेधून डीपीडीसी दोन हजार तेवीसच्या निधीतून या भागाकडे अग्निशामक केंद्र उभारण्याकरता एक कोटी पंधरा लाखांचा निधी मंजूर करून घेतला. त्यामुळे मनपा प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष दिले नसल्याचे निदर्शनास येत आहे. विजेचा दाब कमी जास्त होऊन शॉर्ट सर्किट होते, त्यामुळे कारखान्यांमध्ये आग लागते. असा प्रकार काही वर्षांपासून अक्कलकोट रोड औद्योगिक वसाहतीमध्ये होत असल्याने आम्ही महाराष्ट्र विद्युत वितरण कंपनीसोबत कारखानदारांची बैठक घेतली होती. ऊर्जा खात्याच्या सचिवांशी देखील आम्ही संपर्क साधला, परंतु या भागातील महाराष्ट्र विद्युत वितरण कंपनीच्या डीपीआरला अद्यापही मंजुरी मिळालेली नाही. त्यामुळे शासनाने या महाराष्ट्र विद्युत वितरण कंपनीच्या डीपीआरला तात्काळ मंजुरी देण्यात यावी अशी मागणी करण्यात येत आहे. अक्कलकोट औद्योगिक वसाहतीमध्ये रस्त्यांची मोठ्या प्रमाणात दुरावस्था झाली आहे. त्यामुळे अग्निशामक दलाच्या गाड्या घटनास्थळी पोहोचण्याकरता अडथळे निर्माण होतात आणि वेळेत गाडी न पोहोचल्यामुळे आग मोठ्या प्रमाणात पसरू लागते.
मला मिळणाऱ्या तुटपुंज्या निधीतून रस्ते करण्याचा प्रयत्न केला, परंतु अक्कलकोट औद्योगिक वसाहतीतील रस्त्यांची कामे ही मोठ्या प्रमाणावर असल्यामुळे शासनाच्या उद्योग किंवा नगरविकास विभागाकडून येथील पायाभूत सोयी सुविधांचे बळकटीकरण करण्यासाठी विशेष निधी द्यावा आणि ऊर्जा विभागाने या औद्योगिक वसाहतीचा विद्युत सोयी सुविधांचा डी पी आर मंजूर करून त्यास तात्काळ निधी उपलब्ध करून द्यावा, अशी मागणी प्रणिती शिंदे यांनी केली.